नमस्कार मित्रमंडळींनो, तर इथं स्वयंपाक झालाय माझा सगळा, भांडी भरून ठेवले ती. आणि इकडं हॉलमध्ये आम्ही जेवायला बसायला लागलो आहे. आता जेवण करून आपल्याला माळावर जायचं आहे. फाउंडेशनच्या तारा हातरून घ्यायचं आहे आपल्याला आता. तर जेवण करून घेतो पटकन, भांडी घासायची आणि मग जायचं माळावर. इथं मुलांना आज सुट्टी आहे, महावीर जयंतीची आज सुट्टी आहे सगळ्यांना. तर खेळ चालू आहे मुलांचा इथं. आदू काय खेळतोय आदू? होय. तर इथं
म्हणे बघ आपलं ट्रॅक्टरची गाडी.
होय, तर इथं मुलांचा खेळ चालू आहे आज. सुट्टीचा दिवस असल्यावर सगळे निवांत असतात, आम्ही पण निवांतच होतो.
ए, सगळी भांडी कुठे गेली?
काय करते दादा?
ज्यूस.
ज्यूस? कशाचा ज्यूस चालू आहे?
आंब्याच्या आंब्याच्या खायचा खायचा पल्ला.
आ आंब्याचा ज्यूस खाली पडला होता काय? तर इथं इलाईन चिंच आणले तर राधाने खायला. खेळ पण चालू आहे, खायला पण चालू आहे. तर झाडून सगळं घेतलं आणि आता मी लागली फरशी पुसायला. फरशी पुसून घ्यायची, भांडी सगळी गोळा करून ठेवली ती. चला मग फरशी पुसून घेऊया. तर घरची सगळी कामं आवरून झाली, ते भांडी तशी ठेवली ती घासायची. दुपारी येऊन उन्हाचं येऊन घासायला येते मी. तर आता चालली मी माळावर, फाउंडेशनसाठी तारा हातरायच्या त्या. राधा चल, तू येते ना? चल मला पाणी दे.
हा. जॉकेट कुठे आहे माझा?
आपल्या घरात आहे.
अच्छा.
जायचंय चला. आणि जाता जाता बघते मी शर्टांना पाणी आहे का. शर्टांना पाणी असलं म्हणजे बिनगुरी झाला. आता गवत आणाय गेले त्या वर माळावर. कपडे ती धुवून झाले ती सगळी. पाणी पण आहे शर्टांना. चला जाऊया आता माळावर. ए राधा चल. गुरं बांधले सावलीला आणि आम्ही निघालो आता माळावर.
तर सकाळच्या वाजले ते दहा आणि निघालोय माळावर आता. वारं भरपूर सुटलंय आज, ऊन नाही. सकाळ सकाळ ऊन लागत नाही लय वाऱ्यामुळं. आता दुपारनं परत लय ऊन लागतं, परत मग आल्यावर भांडी ते घासा येते नाही. चल चला जाऊया. इथं आता सकाळ सकाळ जेवणाचे झाल्यावर माळावर आलत्या.
आता कशाला आलो आम्ही? हाताने तुकडे काय झालं हातराय?
एक झालं तुकडं मग हे तर हातरू दे की, हे तर हातरू दे.
हा, काय करायचं? सगळं झालं पाहिजे की. एक तुकडा हातरून आलो आम्ही तिघ जण.
हो कुचक्या तार आहे त्या.
आमच्या आमच्या नावाचं झालं, हातरून आलो आम्ही एक तुकडं.
हा मग तुम तुमच्या तुमच्या झाला तर आमच्या नको नावचं करायला.
करणार दादा
तरी मला बापू आजू कुठे गेले ते दिसत नाही ती.
सोबत आली मॅन.
होय
भ्या वाटतं ना मला एकटीला, म्हणून चला पोरड मला सोबत.
बर,
आमचं तुकडं झालं हातरायला.
मग आता आम्ही एक तुकडा हातरून येतो, तुम्ही लेकरं घेऊन घरी जावा आता.
हो, चला
जावा मग जावा. राधा मला बाटली ती पाण्याची, जा घरी आधी.
चल दादा, मला उरकायचं आता. झालं एक तुकडा हातरलं.
हां
ए, आम्हाला नाही पाणी, आम्हाला चालला.
फोन लावला.
आली माळावर आता मी आणि इकडं ताराचं बिंडल सोडले आणि ही तार आपल्याला अशी एका साईडनं हातरून घ्यायची, म्हणजे दुपारनंतर परत फाउंडेशन करायचं आहे आपल्याला.
आई
तर चला तार हातरून घेऊया.
आई पाणी कुठं ठेवू?
काय ग सावलेलं ठेव का कुठंतरी? इकडे ठेव, इकडे खाली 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 जावा. हां सावलेलं खेळा तिकडे खाली ठेव राधा, नका तिकडं, तिकडं सावलेलं खेळा इकडं. हां जावा तिकडं खाली, तो तिकडं खाली लय आहे सावली.
नको थोडं झाला काय? काय गुतुड झाला?
हा
गुतुड झालत काय? आई तू वाकडा वाकडा भेटायला लागली.
वाकडं वाकडंच येते का ती.
जमाने.
चल आण मोबाईल आणि या ती बाटली घेऊन या खाली.
हो, खाली कुठं?
तुम्हाला सांगा कुठं बसायचं सांग. भूक लागली गेले लवकर. हा बालांनी माळावर जेवण घेऊन आलाय आणि जेवाय चालू आहे. सकाळी जेवलाच नव्हता तो.
यांचा डब्बा नाही,
मग कोणाचं आहे
बाप्याचा डब्बा नाही, राधीचा डब्बा.
आणि तुमचं काय झालं डब? तर इकडं एका तुकड्याच्या तारा हातरून झाले ते आता आणि कैलास आलाय आता फाउंडेशन करायला. ह्याने आलं नाही का राजा? आलं का? तर फाउंडेशन करायचं आपल्याला आता. कामं सांगत जावा हो, आणि तुम्ही गावात निघून जात जावा.
तुम्हाला काय दिसतं तेवढं तार दिसतो का हात तार हात येत नव्हती एवढी.
हा तार हातरून झाली की.
माझा वडा किती वेळ लागते? चला येतं का?
हा कणीस कसलं आलंय?
बघायचं महत्वाचं.
बर.
आज गावात येतोय तुमच्यासारखं असं असं बोललो की तुम्हाला वाटतं फिरायला येतोय.
असं म्या म्हणले का फिरायला गेलता?
मला काय म्हणली?
गावात म्हणलं म्या.
कामाला गेलो तू काय तरी.
कामाला गेलता वय. कणस लय छान आहे हो.
आता अर्धा नको फोन.
कुणाचं आणली हो?
काय
चांगली होती म्हणे.
खायला झाली.
त्याला एकदा सांगा कसं करायचंय ती काय.
त्याला कळत नाही काय काय.
तर इथं फाउंडेशन करायला सुरुवात करायला लागलोय.
हा तिथं ती तार तोड घ्यायची इळू करून सोडते बघ.
एक चौकीच्या मध्ये एक कैची, परत त्याच्यानंतर एक कवची कैची सोडायची आणि नऊ फुटाच्या अंतरावर मध्ये एक चौकी मारायची आपल्याला तिथं. आणि तिथनं पुढं मग एका कैचीत धरायचं, असं नऊ फूट आणि सहा फुटाच्या मध्ये अंतरावर हे करायचं आहे.
एवढं नको.
चला आता पटकन फाउंडेशन करून घेऊया. एक तुकडं तर आज झालं पाहिजे कैलास. काय ए कैलास, एक तुकडं झालं पाहिजे आज. झालं लगेचच हात लावला की लगेच होतंय काय? बरं आहे बाबा मग.
राम राम मंडळी, आपण आज केलं फाउंडेशनला सुरुवात आणि आपल्या बागेला आज पेपर लावून घ्यायचा आहे दोन दिवसांनी. त्यामुळे फाउंडेशन करून लगेच बांधून घेऊन पेपर लावून घ्यायचा आहे आणि फाउंडेशन करायला चालू आहे. ते आणि येऊ, चल.
काढू द्या आधी मला तार.
चल.
बंद करा.
हम्म. हम्म.
तर हे बघा, हे असं फाउंडेशन करायचं आहे आपल्याला. आणि त्या दोघांचं जरा म्हणजे कैलासचं जरा चुकीची पद्धत झाली ती, जरा मागं मोरं झालं जरा, पण आता ह्यांनी व्यवस्थित केली एक लाईन, एक लाईन झाली जरा. आता ह्याच्या ह्या वळीनुसार सगळं फाउंडेशन करून घ्यायचं आहे आपलं. तर किती वेळ लागेल आपलं फाउंडेशन करायला?
या- एवढं तुमचं काय दीड तासात होईल.
तास दीड तास. बरं चला मग करून घेऊ.
एक दोन तीन, एक दोन तीन झाड ठेवायचे.
कसं अंतरावर केलंय हो?
तीन तीन झाड आहेत.
तीन तीन चौक्या झाड.
झाड ग, एक दोन तीन.
हां हां, हे तर हुकलं बघा.
इथं हुकलं मग. दोन झाड आहे.
हां चल, आपले दोन त्यांचे चार राहिले आहे का? चला असू द्या, करता करता.
बरोबर आहे, तिथल्या चौकीत येत होतं आपल्या.
हां ऊन भरपूर पडले आता. साडे अकरा वाजले ते, आता दुपारच्या वाजले ते एक. आणि आपलं एक तुकड्याचं फाउंडेशन पूर्ण झालंय.
हो,
कैलास सुट्टी घ्यायची उन्हाची करा मोरे काय रे? हा ऊन जा उतरला करायचं आहे. ऊन पडले.
ऊन भरपूर पडले आता.
शिव बस सोड. लई ऊन पडले, लई ऊन पडले. हा
उन्हाचा पाराच झाला, एक वाजले काय.
हे कर ना डबल ती पोरात चला करा इथे म्हणजे नेसती कुत्री पण आणा सांगा रिकामी झाला अजून तुम्ही.
काय चला नाही आणायचे नाही. होय, तर आलोय घरी आता आणि भांडी घासून घ्यायला लागली मी. भांडी घासून झाली ती आता. आता जेवण करायची. जेवण ती करस तर मुलांचं बघस तर तर ऊन उतरते. मग ऊन उतरून झालं की शिरवाळ्याचं परत फाउंडेशन वाढायला जायचं आहे आपल्याला. चला परच्या अजून जेवण करायची ती. आणि मी आलते खाली आंब्याखाली, तर कैऱ्या न्यायला आलते इकडं. आणि आज दुपारच्या जेवणामध्ये कैऱ्या करायच्या त्या कैरीच्या फोडी. तर कैऱ्या घेतली तोडून आता. तर तोडले त्या तीन कैऱ्या तोडले त्या मी आता इथं ठेवले त्या. आता चला घरी घेऊन जाते. चिरून चांगल्या घेतल्या आणि ह्याच्यात थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि जाडसर जरा थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे आणि ते आता मिक्स करते मी. तर बघा किती छान झाले. आता पाच किंवा दहा मिनटं थोडंसं मुरून द्यायचं, म्हणजे ह्याला जरा मिठाचा ओलावा होतो. तर भांडी घासली, जेवण केलं आणि शर्टांना वैरण पण आणून टाकली. आता जरा तिकडे गेले त्या बस्ता बांधायला नवरीचा, तर त्याच्यामुळं वैरण सकाळी टाकून गेले ते जाताना, परत मी टाकली आता. तर आता चार वाजले, त्या चार वाजले. आता कैलास आलाय, मग थांबले जरा ह्यांच्याबरोबर बोलत. तर आता आपल्याला दुसऱ्या तुकड्याला सुरुवात करायची फाउंडेशन करायला. मी चालले आता पुढं, तार हातरून घेते आणि मग परत फाउंडेशन करायचं. चला मग जाऊया आता. तर आले आता माळावर इकडं आणि तारा हातरायला सुरुवात करायला लागलो आता आम्ही.
रेशम ते कवा गेलं जत्राला आले. गेले काय?
नाही कोण लय दिवस.
तर मंडळी, तर हे पण तुकडं आपलं तार हातरून झाले आणि एक तुकड राहिले तार हातरायचं. तर आता ह्यांनी फाउंडेशन करायला सुरुवात केली आणि त्या एवढं तुकडं घ्यायचं आणि मग घरी जायचं आहे. तर इकडं लागलो आता फाउंडेशन करायला.
ते काय होते ते बारदी करत आहे ते
हा.
पारदे खरला.
बघताय हो?
आली जा पलीकडे जा.
हां
तुमची मागची लाईट
हां हां
लाईट कस मोबाईल क्वालिटीचा आहे, वापरणारा क्वालिटीचा आहे.
काय ह्याच्यात नाही सांगावं त्याला.
आपल्यासारख्या मोबाईललाही लागत नाही. काय करायचं? हे काय केलं सगळं तारा मिक्स झाले ते आधी.
मग तसं होणार की आता. तारा वाढस्तोपर्यंत ह्यांच्या दोन लाईनी झालेल्या आहे. आता करू लागायचं ह्यांना. काय गोतड झाला आहे?
मग काय कसे हातरले तारा काय करायला हवं तुम्हाला काय माहित
हा गोतड आता ते पिळ हा पिळं पिळं पडते त्या गोतड्याचं. आम्ही काय करा? अरे तंग धरून वाढलं तरी पण तसंच आहे रे.
काय होतंय.
आता सुरुवात केली आम्ही पण त्यांना धरू लागायला. चला आता एवढं फाउंडेशन करून घेऊ एवढ्या तुकड्याचं.
अजून निघायला लागली हो घायला.
तर आता वाजले ते साडेसहा आणि दिवस मावळायला लागला इकडं. आणि इकडं चालू आहे अजून आमचं फाउंडेशन करायला. फाउंडेशनच्या तीन वळी राहिले ते आता, पण एवढं तुकडं झाल्याशिवाय जायचं नाही आपल्याला घरी. तर चला करून घेऊया एवढं फाउंडेशन आता. आता एकच लाईन राहिली इकडची एका तुकड्यातली. तर आता एवढी लाईन ओढून घेतो आणि मग घरी जातोय. दिवस मावळून गेलाय, सात वाजले ते आता, साडेसात वाजले त्या. आणि झाले आपलं सगळं दोन तुकडे क्लिअर झाले ती आणि एक तुकडं राहिलं एवढं आता. आता हे उद्या सकाळी बांधायचं आहे आपल्याला. फाउंडेशन करायचं आहे, तारा हातरायच्या मग फाउंडेशन करायचं. जार घेऊया घरी आता. पोरं वाट बघत बसले असते नी, वर्ष गेली पुढं.
तुम्हाला सांग का?
रानात यायला उशीर झाला, साडेसात वाजले ते आता. आता घे गुरं पांडावून घेते आता मी इकडं. पाटी लावली भरायला तिकडं. आता तिकडं पाटी भरली तर त्यातलं पिन आहे, ह्यातलं ड्रमातलं प्यायला लागले ग इतर पाणी थोडंच आहे उगाच. पण तिकडं पाटी पाट त्यांना पाणी दावलं आणि वैरण पण टाकून झाली आता आपली. तर आता घरात जायचंय, भाजी करायची. चला जाऊया घरामध्ये आता. आले मी घरात आणि इकडं चालू आहे राधाचा अभ्यास. बापूचा अभ्यास झाला आता, निवांत बसलाय बापू आता. झाला बापू अभ्यास? झाला सगळं झाला का? झोपू नको मग, आहो जेवण करून झोपा. तर आता आम्ही लागलोय स्वयंपाकाला. वर्षा करते चपात्या आणि मी करायला चालू आहे भाजीची तयारी. लसूण सोलून घेते आधी आणि आता आपल्याला करायची मटकी डाळीची आमटी भाजून कुटून. मटकी डाळ चांगली भाजून कुटून घेतली म्हणजे चांगली भाजीला चव येते. कोथिंबीर घेते, फ्रीजमध्ये आहे कोथिंबीर.
घेतलाय.
जा काय मग.
इकडं भाजी झाली आहे माझी. तर सगळा स्वयंपाक झालाय आणि इकडं बाहेर हवेला येऊन बसले मी. आज पौर्णिमेचा चंद्र बघा कसं चमकतोय आणि चांदणी पण आहे त्या साईडला. यांची वाट बघत बसली मी आता. यांनी गेले ते खालच्या रानात, तिकडं जरा थोडंसं काम राहिलं होतं फवारायचं, तेवढं फवारायला गेले ते तिकडं. आणि इथं झालंय बापूचं जेवण. बापू पण येऊन बसला बाहेर हवेला. तिकडं राधा आणि मामा जेवण चालू आहे दोघांचं. वाढून आले त्यांना जेवायला इकडं.